हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आपण कुठे आलेलो आहोत? तर कालचा व्हिडिओ ज्या ताईने बघितला त्या ताईंना माहीत होतं की मी पूर्णपणे काय काय दिवसभराचं जे रुटीन होतं ते त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. एक म्हणजे काय, तर आपल्या घराचा फ्रंट व्ह्यू जो आहे तो मी तुम्हाला शेअर केलेला होता. काल खूप कमेंट आल्या, खूप साऱ्या ताईंना आवडलं, खूप साऱ्या ताईंनी पसंती दिली. कुठलीसुद्धा ताई त्या कलरला किंवा त्या डिझाईनला नाही किंवा चांगलं नाही आणि भरभरून शुभेच्छा दिल्या. खूप साऱ्या ताईंना खूप अभिमान आहे की ताई दादा खूप कष्टातून मेहनतीतून तुम्ही हे उभा केलेला आहे. तुमचे भरभरून आशीर्वाद पण मिळाले, त्यासाठी सगळ्या ताईंच्या हृदयातून आभारी. काल मी तिथं थांबले, थोडंसं काय काय चेंज होता कार्पेंटरला सांगितलं, बाकीची कामं केली.
ठेवला इथं.
त्याच्यानंतर मी गेलेले होते MIDCमध्ये एक स्टार म्हणून शॉप आहे, तिथं ना आपल्या किचन ट्रॉलीला जे काय लागणार होतं ते सगळं बघितलं. कमेंटची वाट बघत बसलेली, म्हटलं आपल्या ताईंच्या जेव्हा कमेंट येतील तेव्हा आपण ठरवूया की बाबा कलर कुठला असला पाहिजे. मग त्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर विचार केला आणि जेव्हा तुमच्या कमेंटचा विचार केला, मिक्स कमेंट आलेले आहेत, एका कलरवरती कुठलीही कमेंट नाही आहे. त्यामुळे बघूया आपण जे काय आहे ते मी तुम्हाला शेअर करेन. पण तिथंच गोकुळ शिरगावमध्ये जे आपलं कारखाना लाईन आहे तिथंच एक कारखाना आहे.
कसं किलो झालं?
दिसताना तर खूप साधा दिसतो पण आतमध्ये खूप मोठा कारखाना आहे जिथं सगळं तयार पण होतं आणि होलसेल रिटेलमध्ये विकलं जातं. नंबर पत्ता जे काय आहे ते इथं बघू शकता, वरती मी दिलेला आहे.
मेटल. हा बघू शकता, वरती नंबर आहे, फोन नंबर.
ठराविक व्हिडिओ सोडले तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नंबर पत्ता देत असते, कारण पुन्हा मला कमेंट ठरलेले आहेत, ठरलेले म्हणजे ठरलेले असते की बाबा ताई पत्ता दे. आजच्या पण ह्याच्यात दिलेला आहे. आता हे कशासाठी काय वगैरे हे तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेन.
काय दाखवायला. तर व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी एक महत्त्वाचं जे प्रोडक्ट आहे ते मी शेअर करणार आहे. मला कायम कमेंट असतात की ताई तुझी स्किन खूप ग्लो करत आहे, काही जास्त असं डाग वगैरे दिसत नाही आहेत, काही नाही, तू काय करत असते. आता येत आहे क्रिसमस, खूप मोठा सण जो असतो, जसं आपले दिवाळी वगैरे सगळे होऊन गेले तशाच पद्धतीनं क्रिसमस पण असतो. याच्यामध्ये आता बऱ्याच जणींना काहीतरी एक लुक बनवायचा असतो, काहीतरी एक असं असतं की बाबा हा, त्याचबरोबर लग्नाचे सीझन सुरू आहेत. आता जसं तुळशीचे लग्न झाली की आपल्यात लग्नाचे सीझन सुरू होतात. मग याच्यामध्ये मग नवरी मुलगी असू दे किंवा आपण तिच्या कुरोल्या म्हणा किंवा आपण इतर फॅमिली मेंबर म्हणा, आपण काय करतो तर पार्लरमध्ये जायचं, चांगल्या चांगल्या ज्या ट्रीटमेंट असतात, मग त्याच्यामध्ये काय असतं, फेशियल असतं, ब्लिचिंग असतं, भरपूर सारे प्रकार असतात, आपण ते करत राहतो. मग आपण केसांसाठी पण खूप सारं करतो. आता सध्या जर पाहायला गेलं तर केसांना पण खूप साऱ्या मोठ्या हानी होत आहे आणि त्याचबरोबर आपल्या चेहऱ्याला पण तोच प्रॉब्लेम आहे, कारण आता थंडीचा सीझन सुरू आहे आणि येणारे सण समारंभ, लग्न सीझन, याच्यामध्ये आपली जी स्किन असते ना थंडीमध्ये बघा ड्राय पडणं म्हणा, असे खूप सारे प्रॉब्लेम सुरू होतात. मग यावेळेला आपल्याला वाटतं की अरे आता हे सगळं आहे, फेस्टिवल आहे किंवा लग्न समारंभ वगैरे आहे, कार्यक्रम आहे, मग आपल्याला काहीतरी छान दिसण्यासाठी करायला पाहिजे. म्हणून मग आपण पर्याय काय निवडतो की पार्लर. पार्लर हा पर्याय जो आहे तो आपण निवडतो आणि त्याच्यामध्ये खूप महागड्या जे काय असतं ना ट्रीटमेंट ते आपण घेत राहतो. पण घ्यायला हरकत नाहीये, पण एक सांगते याचं कसं असतं की तेवढ्यापुरतंच, म्हणजे आता तुम्ही फेशियल वगैरे करून आला तर ते तेवढ्यापुरतं असतं, म्हणजे एक 4 ते 5 दिवस त्याचा असर असतो. ते काय असं आपल्याला कायम आपल्या सोबतीला राहत नाहीये का 4-5 दिवसांत झालं त्याचं काम झालं ते बरोबर निघून जातं आणि पुन्हा आहे तसं जैसे ते, म्हणजे कशी कोरडी पुन्हा तीच कोरडी त्वचा, पुन्हा त्याच केसांच्या समस्या, पुन्हा सगळं सुरू. त्या ह्याच्यामध्ये आपल्याला कसं वाटतंय की टेम्पररी काही न होता परमनंटली असावं, जे आपला चेहरा विदाऊट मेकअप सुद्धा आपला चेहरा छान दिसला पाहिजे, आपल्या स्किनला म्हणा केसांना म्हणा कुठलाही प्रॉब्लेम नको. मग याच्यासाठी आपण काय करू शकतो तर CureSkin मी खूप वेळा सांगितलेलं आहे, याच्या आधी बऱ्याच वेळेला मी शेअर केलेलं आहे की हे प्रोडक्ट आम्ही वापरतो, त्याच्या थ्रू बऱ्यापैकी आम्हाला चांगला रिझल्ट मिळालेला आहे. आणि हे काय प्रोडक्ट असंच मार्केटमधून उचलून आणलं आणि वापरलं असं नाही. आपण जेव्हा एक परफेक्ट असं रुटीन फॉलो करतो, सकाळ संध्याकाळ दुपार जे काय आपल्या चेहऱ्याला, त्यावेळेला तुम्ही CureSkin app download करता, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला समोरचा आणि एका साईडचे असे 2 फोटो द्यायचे असतात. जेव्हा तुम्ही ते फोटो देता त्याच्यानंतर तुम्हाला तिथे डॉक्टर जे असतात ते तुमच्याशी चर्चा करतात. आता माझ्यासोबत जे जे मी केलेलं आहे तेच शेअर करत आहे, तुमच्याशी चर्चा करतात तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे काय नाही. आता मलाही सगळं तेच केलेलं, अजूनही सांगते माझं महिन्याला चेकअप होतं, असं नाही की एकदा प्रोडक्ट दिलं झालं जावा आता तुमचं काम संपलं असं नाही. जे डॉक्टर आहेत ते डॉक्टर तुम्हाला महिन्याला ट्रीट करतात की बाबा महिन्याला तुमचं एक डेट ठरलेली असते, जी आपण अपॉइंटमेंट म्हणतो तशा पद्धतीनं, आणि त्यावेळेला तुम्हाला विचारलं जातं बाबा तुम्ही त्यावेळेला वापरलेलं कसं, यावेळेला वापरलेलं कसं. आता स्क्रीनवरती मी माझा 3 महिन्यापूर्वीचा जो फोटो आहे तो लावलेला आहे आणि एका साईडला जो आहे तो माझ्या या आता सध्याचा फोटो आहे. बघू शकता फरक किती दिसत आहे. तर आपल्याला प्रोडक्ट काय असंच देत नाही, ज्यावेळेला डॉक्टर आपल्याशी बोलतात, चर्चा करतात, पूर्ण तिथं डर्मॉलॉजिस्ट टीम असते, असं नाही की बाबा कुणीही आपल्याला देतं नाही. आपल्या स्किनचं पूर्ण पहिला चेक केलं जातं, सोबत आपल्यासोबत चर्चा केली जाते आणि मग त्यांच्या हिशोबानं आपण दिलेली जी त्यांची प्रश्नांची उत्तर आहेत तिथे डॉक्टरांची जी टीम आहे ती बरोबर तुमच्यासाठी एक किट, प्रॉपर किट असतं, ज्याच्यामध्ये तुम्हाला काय गरजेचं आहे, काय कमी आहे आणि कशामुळे काय होतं या सगळ्या गोष्टीचा विचार करून एक किट दिलं जातं. ते किट जर तुम्ही वापरायला चालू केलं तर तुमचे प्रॉब्लेम जे काय आहे ते हळूहळू सॉल्व्ह होतात. आता बऱ्याच जणांना वाटेल की अरे हे लावलं म्हणजे मी गोरी होणार, भरपूर सारं गोरी होणार, तसं नसतं. गोरी होणं याच्यापेक्षा मी म्हणेन की आपली जी स्किन आहे ती हेल्दी राहणं महत्वाचे आहे. आतून तिला जी काय पोषण तत्वाची कमी आहे किंवा कशामुळे जे काय प्रॉब्लेम होतात ते प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळणं गरजेचं आहे. स्किन जी आहे ते आपली हेल्दी राहणं गरजेचं आहे. गोरं होणं हे एक सोल्युशन नाही आहे, तर स्किन आपली जेव्हा हेल्दी राहते तेव्हा आपण नॅचरलमध्ये राहतो आणि नॅचरल ब्युटी जी असते ना ती आपल्याला मिळून जाते. प्रत्येक महिन्याला जो काही रिपोर्ट असतो तो रिपोर्ट आपल्याला तयार करून दिला जातो. आता सोबतच एवढ्यावर थांबत नाहीये, जसं मी म्हणलं की वरून जसं गरजेचं आहे तसं आतून पण आपल्या शरीरासाठी काही गोष्टी गरजेच्या असतात. त्याच्यामध्ये बघा एक प्रॉपर परमनंट असा डाएट प्लॅन जो असतो तो कस्टमाइज करून दिला जातो. याच्यामध्ये तुम्हाला ते डॉक्टर सांगतात की बाबा हां, तुम्हाला न्यूट्रिशन कमी आहे, तुम्हाला हे कमी आहे, तुम्ही हे खाणं गरजेचं आहे, तुम्ही अमुक अमुक गोष्टी खावा, तुम्हाला जे काय खाण्यासंदर्भात महत्त्वाची जी माहिती आहे, जी आपल्याला गरजेची आहे, जी आपल्यासाठी कमी पडत आहे, ती सगळी टोटली तिथून दिली जाते. आता हे जर सगळं बघायला गेलं तर तुम्हाला वाटेल की अरे बापरे, ह्याला पैसे खूप पे करावे लागतील, एवढे द्यावे लागेल, तेवढे द्यावे लागेल. हे प्लॅन तुम्हाला फ्रीमध्ये आहे. तर माझा एक प्रॉब्लेम असा सॉल्व्ह झाला की पूर्वीच्या स्किनमध्ये जसं तुम्ही फोटोत पाहिलं त्याच्यामध्ये एक गोंधळ मला असायचा की मी कधी बाहेर जाताना एखादा मेकअप केला तर तो व्यवस्थित दिसायचा नाही, व्यवस्थित बसायचा नाही, कारण ती स्किन हेल्दी नव्हती. आणि याच्यामध्ये मी हलकासा जरी मेकअप केला तरी मला एवढा काय प्रॉब्लेम जाणवत नाही की बाबा मला खूप साऱ्या गोष्ट म्हणजे कमी पडलेलं आहे, मी कशी दिसते काय, कारण ऑलरेडी नॅचरल असल्यानंतर आपल्याला भरपूर सारं काही वापरायची गरज नाहीये. तर आता हे प्रोडक्ट म्हणा किंवा डॉक्टरांशी बोलायचं आहे, मला खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत ताई, मला त्याचं सोल्युशन पाहिजे, तर याच्यासाठी ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे CureSkin ॲपची, ती लिंक डाउनलोड करायची आहे. याच्यासाठी ना माझा Coupon code जो आहे तो वापरायचा आहे. इथे स्क्रीनवरती मी माझा Coupon code दिलेला आहे PRANJAL300. तर हा जो माझा Coupon code वापरून पहिले 100 सबस्क्रायबर ऑर्डर करतील, किट मागवतील, त्यांच्यासाठी खूप छान अशी ऑफर आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सोबतच कमेंटमध्ये पिन केलेले आहे, नक्की ऑर्डर करा.
वास्तुशांतीला पहिली हजेरी जी होती ती शेरूनं लावलेली होती. मी तुम्हाला सांगितलं की बाबा शेरू न बोलवता आलेला आहे वास्तुशांतीसाठी. तसंच दुसरी हजेरी कुणी लावलेली आहे तर आपली मुंबईची फॅमिली. यश सोडला आणि दिदी तर काय, दिदी आउट ऑफ इंडिया आहे, कोरियाला आहे, त्यामुळे ती येऊ शकत नाही. यश सोडला तर आई, दादा आणि आपली निमोनची आई हे सगळेजण आलेले आहेत. दिवस कोणता आहे तर रविवारचा दिवस होता. रविवारी सकाळी ती बसलेली होती, रविवारी संध्याकाळी ती उतरलेली होती. आनंद खूप सारा होता, कारण बघा कार्यक्रम वगैरे असला की सगळीजण ज्यावेळेला आपण जमतो, गोळा होतो, त्यावेळेला तो आनंद खूप मोठा असतो. तसाच माझ्यासाठी आनंद होता. पहिली गोष्ट, आणि कमेंट येतील की अरे ताई तू निमोनच्या आईला भेटलीच नाही, कॅमेरा बंद होता, चिव विसरले. त्यावेळेला पहिल्या आल्या आल्या मी निमोनच्या आईला भेटलेले आहे, मग यांना भेटलेले आहे.
हां,
माझा बच्चू आरू बरोबर रिक्षा बघितली त्यांनी आमची.
आरू वाट बघ, हा तिथं बसलेलाच होता येणार म्हणून.
आजही पुढंच गेली होती आमची रिक्षा, पट्टण मारून आलो. हं?
मला आरशातून दिसलं तुमचं.
आरशातून दिसलो बा, म्हणजे मी एवढा गोरा झालो.
<laughs> बरं मी चहा ठेवते, दादा बसा.
वाव. येस, गावचे.
गावचा आहे ना हे, गावचा मेवा,
हा,
मेवा.
मेवाच म्हणतात, रानमेवा म्हणतात, गावचा रानमेवा.
भाजीपाला
वालाच्या शेंगा, वालाच्या ना दादा, आमच्या त्याला पापडीची शेंग म्हणतात.
वाला पापडीची आमच्याकडे वेगळी असते.
होय का? वालाच्या शेंगा आणि हे काय पडवळ.
हे घोसाळ असते ना. पडवळ नाही, पडवळ नाही,
अगं गिलक गिलक गिलक.
गिलक.
गिलक गिलक. हा
बाई, तुझ्यासाठी मी किती फ्रीज मध्ये काय काय सांभाळून ठेवलंय.
गिलक.
कांद्याची पात म्हटले खराब होईल, शेवटी बनवून आणली. म्हणजे बनवले तरी खायला आज.
माझ्यासाठी गावच्या आईनं आणले गिलक. मला पण माहित नाही गिलक, पण आम्ही याला पडवळ म्हणतो बहुतेक.
नाही नाही नाही, पडवळ तो लांब सगळा
नाही ग.
तोंडली नाही काय ग, आज घोसाळ घोसाळ
अगं गिलक घोसाळ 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 म्हणतात त्याला.
घोसाळ्या. हा,
हा.
घोसाळ
त्याची भजी, त्याची भजी एकदम मस्त.
आणि या घरच्या शेंगा आहे, शेवग्याच्या शेंगा ग.
आणि ह्या घरच्या शेंगा
मग वालाच्या.
आणि ह्या वालाच्या शेंगा.
निमोनच्या आईनं गावाकडून काय काय आणलेलं होतं, जपून ठेवलेलं होतं, तिथून मुंबईपर्यंत येईपर्यंत, मुंबईमधून कोल्हापूरपर्यंत येईपर्यंत एकदा काढून दिल्यानंतर त्यांचं समाधान आणि मला आनंद.
हे बाई, आता नाही लगेच लगेच खायला पाहिजे.
गावच्या झाडाची.
कशी कशी
होय का?
खरं मग 8 दिवस झाले ग गावावरून आणून ती गाडीत म्हणजे दबत नाही.
हो तिची हलभाज्या वापरायची. मंगळवारी तोडली मी.
तुला प्रॉब्लेम काय ना?
नाही नाही,
नाही नाही नाही,
मी नाही खाणार आहे, मी नाही खाणार काही,
काहीच नाही, काही
एकदम मस्त पिकलेली आहे.
पण तुझ्यासाठी ती जपून जपून ठेवली ती बघ ना हो.
हा, एवढी माय फुरला नाही यायची म्हणजे यांना बारकी खाऊ घातली.
एवढे माझ्या पुरीला न्यायची, ह्यांना नाही द्यायची.
मी त्यांना दिली एवढी एवढी घातली.
आम्ही खाल्ली खाल्ली.
एवढी दिली त्यांना.
हा,
हे छोटी आम्हाला दिली बघ म्हातारी कशी ग तुझ्या.
Thank you.
त्या पापडीच्या शेंगा म्हणजे आपण अजून 4 दिवस तिकडे जायचं मायापूरला घे, कोणी पाहुणा रावणा येईल तर भाजी होऊन जाईल.
हा हा, थोडी ठेव. कांद्याची पाताची सांभाळून सांभाळून ठेवलेली फ्रीज मध्ये. नक्की खरं आलो माझ्या तुझी पप्पीच नाही घेतली रे. आई शपथ, आज आता कशी विसरली ग बाई या पोरीच्या नादानं हिचा राग शांत करायला. कसं आवडलं ग.
बाय बाय बाय. आर्यन बघ, लेकीसाठी भाच्याला विसरली ती.
हो ना, ही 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 या डोलीमुळे हिच्यामुळे आज हिला शांत करायचं होतं ग. सेम सेम बघितलं का आम्ही कसले same same.
Same same.
Same same इकडे मॅच होतोय कलर.
एक कोळसा आणि एक काय.
तिकडे मॅच होता मामाची घेतली पप्पी.
हा.
सोना एक डिश दे तुझ्या आईला चहा प्यायला बशी.
हा कशी लागते? हा
वा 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 वा,
म्हणून मी तिकडनं हा प्रकार नाही आमच्याकडे.
आमच्याकडे मी असं ना
कसली सुंदर ग आणि छान छान
मोठ्या देवाला पाणी घालायचं ठरलं ना कुठं तर मी असं
मस्त आहे.
मस्त आहे
आपला
बघ ना, त्याला मडक्यासारखा गळा बनवलाय छान.
मस्त आहे. चल माझ्या पोरीच्या माझ्या भावाच्या घराला पहिली एक भाग नाव कोणाचं बघू हा हा तांबी पाहिजे ना.
हा आणि हे तांबी एकातलीच घेतलेले.
आज असू दे की चांगलं आहे ना, उलट सेमच घ्यायचं होतं ना
नाही, इकडे
अगं हे तुझा
आपल्याला.
पडेल चांगलं.
भाव होता नावं टाकायला आणि मी शिवानी वैतागून बसलो, म्हणलं टाकील नावं.
हा
मग आमच्या सेपरेट भेट बनवून टाकायचं ना, नुसतं नितीन शिंदे सागर घाटगे.
हा आणि चला असू दे जाऊ दे.
आई, मी तुला हात जोडतो, माझ्या पाहुण्या जर काही जर बोलली ना तर मी माझे ना रजेमधले 2 दिवस कट कर.
शक्ती घालून घालून मला हे नाही करायचं, मला ते नाही करायचं, स्वामींच्या शक्ती देते मला ब्लॅकमेल करते ताईंनो.
ताई तुम्ही स्वामी असं मी रात्रीच म्हणले तिला, रात्री तिला म्हणले तुम्ही स्वामी घरात घेतले महाराज आणि तुम्ही त्याच्या शब्द का खात्या राहू राहू.
आम्ही शपथ खालीच नाही, आम्ही शप्पल म्हणत होतो, आम्ही शप्पल ही बोल, आम्ही शप्पल दादा पण म्हणत होतो आम्ही शप्पल. हा तुझी शप्पल, तुझी शप्पल, शपथ आम्ही एकदाही घेतला
हे आता आरत्या तेवढ्या मिळाल्या नाहीत.
छान आहे पण गड इकडे मी बोललो ना तुला,
नाही भेटला. छान हे पण छान डिझाईन छान आहे.
5 तांबी, ही ताट, ही घागर,
अगं हा
आपले पाय त्यांच्या दाराला लागले आणि त्यांचे पाय आपल्या दाराला लागले. आपले चांगलं केलं स्वामी महाराजांना.
मी तुझ्या आईला म्हणली माझी लक्ष्मी, माझ्याकडे लक्ष्मी आली माझी.
हा
काळी लक्ष्मी आली.
ए बाई मा काळी लक्ष्मी नको,
मी दादाची बहीण शुभते, तुझी लेक सोबत नाही तुला.
अजिबात नाही पुन्हा.
पाय बरं
सोना कट्टी
अगं
का
कट्टी.
कलर लाग.
हा, आयुष्यभर झेलायचं तर झेलायचं ते, त्याच्यात काही बदल होणार नाही
हा, आयुष्यभर
काय म्हणलीस?
डार्लिंग.
तुझा भाव आयुष्यभराचा आलं ना तोंडात हा भाव म्हणतो.
ए अगं ये दिवाळीचं गिफ्ट पप्पाला दिले ते माझ्याकडे नाही का, इथं बॅगेत जागा
बाई, हे ठेवून आली होती तू.
नाही काय पॅकिंगला प्रॉब्लेम आला ना.
नव्हती.
अगं, हे तू तिथे ठेवलं, त्याच्यानंतर परत मला 2-3 आणावं लागले, परत पाहुणे वाढले.
होय.
परत पाहुणे वाढले, परत आणले.
हा, परत जाऊन आणले.
चेक करून घेतलंय का सगळ्या?
मग
म्हणजे चेक का करून घ्यायचं, काही प्रॉब्लेम नको ना त्यात.
लय भारी पण मस्त
ए बाई, आल्या आल्या कार्यक्रम.
छान आहे, मी काढली वापरायला.
दीदी.
राम राम पाहुणं.
हो, राम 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 राम.
पाहुणं कसं कुठं तोंड करून बसलं होतं बघितलं का?
थांबा आता काय बोलू, लाईट बीट.
ए, बाबा, जा, कट्टी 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 जाऊ द्या, कट्टी जाऊ द्या. नको, तुम्ही तुमच्या डार्लिंग केले, जाऊ द्या कट्टी आता सोडा मी नाही. म्हणजे हे इकडं तोंड करून बसलोय आणि मी उठायला गेले हो.
टॉर्च लावचो.
मी तेव्हाच बोललो होतो, तू उठायला लागली म्हणून मला आयडिया आली. आता तू सुटली आता.
जा सिमरन, जी ले तेरी जिंदगी.
जा अभी, जा जा सिंगम, जा
जा मेरे भैया, जा
जा सिमरन,
जा जा.
मेरे भैया.
जा सिमरन, जी ले अपनी जिंदगी.
कसे आहे? मस्त आहे ना? पण हा अवतार मला अजिबात आवडला नाहीये.
तर दाखव चालाय. अरे उलट सगळेजण खुश आहेत माझ्या
गप्पा बसा
आतू
अवतारवर.
सगळेजण.
आतू बघ, पाहुणाच पाहुणाच.
एक नंबर
डार्लिंग डार्लिंग कडे दिली का बरोबर?
मग बघ बरं किती भारी दिसतंय तुला फक्त ते सटासट.
मला नाही बघायचं, मला नाही बघायचं, मला नाही बघायचं.
मग नाही नाही,
अरे सगळेजण खुश आहेत त्याच्यावर.
काय
ओके एकदम एकदम.
कोणीच काढू देना मला दाढी.
त्यांना धाक पडलाय का आता हे मला?
अरे खरंच.
अगं बाई, अरे बापरे, एवढं I I ग, बापरे, सासूच्या पाया पडले डोकं टेकून टेकून.
आई आता इथं नाही काढत मी काय.
हा नको काढू आता इकडे काही. आणि हे आता त्या ताईने आपल्याला लेक दिली.
लेख लेख दिल्या ना मला म्हणून
हा,
या या, टॉर्च लाव.
या या या,
अरे रे, लेकीसाठी घेतलीस तू? आई शपथ.
सेम घेतले बघ, माझी पण सेम आहे, सेम आहे.
सेम घेतले.
फक्त तुझी एक साईज छोटी घेतली.
चालताना पडू नये म्हणजे झालं.
नाही नाही,
तुझ्या दादाला ए ऐक
शुभ बोल.
ए.
ना, काय करते, तुला कधी चप्पल घेतली तुझ्या दादा घालून बघायला लागलं, तुझ्या दोघांचा पाय एकसारखा आहे.
पाय सेम आहे आपला. माझे आमचे पाय सेम, नख सेम, सगळे बोट सेम.
सेम आहे, सेम. हा
आणि आमचे हात सेम,
हे बघ, हात पण सेम आहे बघ,
भाऊ, तुम्ही घेतली का?
Colour same.
Colour same.
काय डेकर.
नाही, काला तो समझ में आता है, डांबर का गोला नहीं समझ
तर तुम्हाला का
सेम सेम.
में.
अरे बाबा रे, तिला बोलायचं.
काल येताना तुम्हाला बॅग मध्ये हे दाखवलं नाही तिनं, इथं दाखवायचं होतं.
नाही, मला इथं दाखवायचं.
आता हे पण आणलेलं आहे. अजून काय राहिलं बाई?
आहे अजून.
आहे अजून आली.
हिनं कपडे आणलीच नाही, तू गप्प बस.
कसली रागाने बघते आईला, कोणी असं बघतं का?
बघ.
आईचं आणि माझं जवळजवळ 8 दिवसापासून चाललेलं होतं. मी त्यांना सांगितलेलं होतं की ठीक आहे, जे काय तुमचे कपडे जे आहेत तुम्ही आम्हाला घेणार आहे ते आम्ही इथं आमच्या चॉईसने घेतो आणि तुमची जी काय आहे ती तुम्ही तुमच्या चॉईसनं तिथं घ्या.
हे सगळं सांगितलेलं होतं. पण याच्या सगळ्यामध्ये मी अजून एक तिला रिक्वेस्ट केलेली होती, कारण एखाद्याचा स्वभाव आपल्याला माहीत असतो. तशाच पद्धतीने मी स्वभावानुसार तिला रिक्वेस्ट केलेली की फक्त आणि फक्त तू जे काय आहे ते तेवढ्यानंच यायचं. पण शेवटी तिनं ऐकलं नाही. जेव्हा मी व्हिडिओ पाहिला तेव्हा मला समजलं. एक सांगते, काही गोष्टींचं आपल्याला थोडंसं म्हणतात ना दुःख पण होतं, काही गोष्टींचा आपल्याला आनंद पण होतो, पण प्रत्येकाच्या स्वभावावर आहे. आता तुम्ही म्हणसाल की तुला एवढं सगळं छान माहेर मिळालं, एवढं आई मिळाली, एवढं भाऊ मिळालं, तुला हौसेने करतात, याचं दुःख काय? पण कधी कधी एखादी गोष्ट जी असते ना आपल्या मनाच्या विरुद्ध घडते. मी कारण शपथा घातलेल्या होत्या, मी रिक्वेस्ट केलेल्या होत्या, म्हणजे शेवटी माझी शपथ मोडली आणि आता म्हणतात आम्ही शपथ म्हणलोच नाही, आम्ही तिसरंच बोललेलं होतं. हे बघा, त्याच्या पाठीमागं त्यांचं प्रेम आहे, जो काय त्यांच्याप्रती जो जिव्हाळा आहे अगदी हृदयातून म्हणतात, आपण म्हणतो ना आतड्या कातड्यातून आहे, पण कुठेतरी एक माझं पण एक मनाचं काहीतरी हे असतं. पण असो, आता एवढा बारच आहे. नेक्स्ट टाईम तिला जर अशी चुकी केली तर त्याच्यासाठी तिला शिक्षा असणार आहे. तर काय काय आणलेलं आहे मुंबईच्या आईदादानं, ज्यांनी व्हिडिओ बघितला त्यांना कळलं, पण ज्यांनी व्हिडिओ नाही बघितला त्यांच्यासाठी प्रश्न काय बोलत आहे ही, तर बघू शकता सोन्याची नथ आणलेली आहे आणि सोबतच आणलेलं आहे पैंजण. हे शेवटपर्यंत मला माहीत नव्हतं, व्हिडिओच्या माध्यमातून ह्या गोष्टी कळल्या आणि तेव्हाच मला कळलं की बाबा हा ह्याने एवढं मोठं हे काहीतरी केलेलं आहे. असो, जसं मी म्हणलं, फक्त आता त्यांना शेवटचा चान्स दिला मी.
सकाळी 1 लाखाची शालू मागायला लागल्या.
काय बोलत होती?
भाऊ यायला माझा मुंबईला थांबा.
हा. भावाने ती गाडी भरून ठेवली पुण्यामध्ये.
भावा मी काय म्हणलं माहिती काय? नाही ना, ऐकून घे, तुझ्या भावाला आणि 5-6 जण घेऊन ये म्हणा. अजून आहे गाडी.
आम्ही नाही घाबरत आहे. आम्ही नाही घाबरत आहे.
सकाळी मी तुझ्या भावाला आशीर्वाद दिला की तुझ्या लग्नात आम्ही 1 लाखाचा शालू घेणार आहे.
काय?
2 दिवसावर पूजा आलेली आहे. घरामध्ये खूप सारे पै पाहुणे सगळे गोळा होणार आणि मग एवढ्या सगळ्यांना जागा पाहिजे. आता ही आपली मुंबईची फॅमिली आलेली आहे, त्याच्यानंतर आणि बऱ्याचशा फॅमिली येणार आहेत, मग जागा कुठे आहे? हे जे सोफे आहेत हे बाहेर काढलेले आहेत. खूप कमेंट असतात, ताई सोफ्याचं काय करणार आहे, ताईनं हे घेऊन जाणार आहे. या घरातील एक ना एक वस्तू जेवढी आहे तेवढी मी नेणार आहे, कारण का प्रत्येक वस्तूमध्ये माझा श्वास जीव अडकलेला आहे माझा, तुमच्या दादाचा. एक एक वस्तू अगदी कष्टाने म्हणतात ना, आता जे घर बनतंय त्याच्यापेक्षा डबल मेहनत जी आहे, खूप सारी ओढ जी आहे ती ह्या घरामध्ये हे घर बनवताना, ह्या घरातल्या वस्तू घेताना झालेली आहे. कारण का मी जसं सांगितलेलं आहे माझा प्रवास की मी या घरामध्ये एक एक वस्तू मी हप्त्याने घेतलेली आहे, म्हणजे फायनान्स करून एक एक वस्तू हप्त्याने मी घेतलेली आहे. त्यामुळे ह्या घरातील एक एक वस्तू भले ती किती मोठं होतं आहे, त्याला किती वस्तू येतात, तिथे किती फर्निचर बनतं आहे, ते किती लाखोचं आहे, याच्यापेक्षा मला ह्या घरातील जेवढं आहे त्याची व्हॅल्यू आहे. आणि आता नवीन मिळालं म्हणून जुन्याला कधीही विसरायचं नसतं, आपण म्हणतो ना, त्यामुळे हे सगळं मी घेऊन जाणार आहे. फक्त एकच आहे की जो सोफा आहे ना याला थोडंसं रिपेरिंग करायचं आहे, खालच्या साईडनं पूर्ण फाटलेलं आहे, निघालेलं आहे, त्यामुळे ते सगळं रिपेरिंग करणार. म्हणून आता विचार केला की चला पै पाहुणे पण येत आहेत, सोफा पण बाहेर काढावा लागत आहे, त्यापेक्षा आपण एक काम करूया, रिपेरिंगला देऊया, जेणेकरून आपण त्या घरामध्ये शिफ्ट होतोय तोपर्यंत हा सोफा पण तयार होईल, त्याचं काम पण होईल आणि इथं घरामध्ये जागा पण होईल.
आता असो, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ जे येतील ते सगळे पै पाहुणे आपलं जे काय आहे ते पूजेचे असणार आहेत. ताईनं व्हिडिओ आवडला तर लाईक करा, काही चुकलं असेल तर मनापासून क्षमा मागते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.